प्रतिमा न्या, मी त्याच्या बाबतीत काही बोलणार नाही. हा नुसता बॉडी चार्ट लावला तरी चालतो, प्रतिमा नेली तरी चालतो, नाही नेली तरी चालतं, असं आम्ही काही बोलणार नाही. तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं सोयीस्कर असेल ते करावं. आम्ही आमच्या तिकडे आम्ही फोटो नेत नाही, आम्ही फक्त बॉडी चार्ट असतो तेवढाच नेतो, स्टँडी नेतो. तुम्हाला जसं असेल, पूर्वीपासून प्रथा असेल तसं करा, काय नाही. मी ती प्रथा बंद करावी म्हणून मी सूचित करणार नाही. सगळ्यांचे परत एकदा आभार आणि श्री माताजीने आपण प्रार्थना करूया. श्री माताजी, आमच्याकडून, आम्हा सर्वांकडून आम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला दिली आणि आजचा सेमिनार घडून सगळ्या सहयोगांची एकत्रित भेट आणून दिली आणि आम्हा सर्वांची विचारांची देवाण करून घेतली आणि ही केलेल्या त्याचा वापर आमच्याकडनं सतत होऊ द्या, एवढी श्री माताजी आपल्या चरणी प्रार्थना. आजचा कार्यक्रम आपले योग्य रीतीने आपल्याला हाताळून घेतलात, आम्हाला सगळ्यांना आपल्याला चैतन्य दिलं, याबद्दल आम्ही आभारी आहोत. आपल्या चरणी आमचे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम, अनंत कोटी प्रणाम. जय श्री माताजी.